नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गुरुवार आणि नेहमीप्रमाणे आज आपण खास मुलांसाठी एक हेल्दी रेसिपी घेऊन आलेलो आहोत. आज आपण बनवणार आहोत हरभरा कबाब, जो खूप हेल्दी आहे आणि ज्याच्यात भरपूर अशा हिरव्या भाज्यांचा समावेश केलेला आहे. तुमच्या देखील मुलाला हरभरा कबाब आवडत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हरभरा कबाब बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण साहित्य पाहूयात. लसूण, आल्याचा छोटासा तुकडा, हिरवी मिरची, वाटाणा, इथे मी घेतलाय हा गरम मसाला, ही धणेपूड आहे, दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडवून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हे पनीर घेतलेलं आहे. त्याचबरोबर पालक. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे, त्याचबरोबर आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची, हे सगळं छान परतून घ्यायचंय आणि टाकायचं आहे. टाकून झाल्यावर आपल्याला यामध्ये पालक टाकायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून छान वाफलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे सगळं छान वाफललेलं आहे. आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. आणि याची छान बारीक पेस्ट करायची आहे. आता एका कटोऱ्यामध्ये हे टाकायचं आहे पालक आणि वाटाण्याची जी आपण पेस्ट केली होती ती. आता यामध्ये बटाटा किसून टाकायचा आहे, जे आपण वाफलवून घेतलेले आहेत. याचप्रमाणे पनीर देखील किसून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण छान बारीक किसून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक एक करून आपल्या बनवलेल्या सर्व टिक्की ठेवायच्या आहेत. या टिक्की आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. आता यानंतर गार्निशिंगसाठी आपण याच्यावर काजू लावणार आहोत. सर्व टिक्क्यांना आपण छान पद्धतीने काजू लावून घ्यायचे आहेत. मुलांसाठी आपण बनवतोय म्हणून हे आपण शॅलो फ्राय करत आहोत. तुम्ही डीप फ्राय देखील आवडीप्रमाणे करू शकता. दोन्ही बाजूंनी हे छान भाजून घ्यायचं आहे. मी एक बाजू भाजल्यानंतर दुसरी बाजू पलटून ठेवत आहे, जेणेकरून दोन्हीही बाजू छान भाजतील.
तर मग तयार आहे आपला हरभरा कबाब. तुम्ही हा सॉस सोबत देखील खाऊ शकता. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला अशा अजून कोणकोणत्या Healthy recipes पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपली एक WhatsApp community आहे जिथे मी दररोज एक हेल्दी रेसिपी पोस्ट करत असते. तुम्हाला देखील त्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.